Ganpati Bappa Mangal Murti.
Maharashtra premier league स्पर्धेला मोठ्या दिमाखात सुरुवात झाली आहे. या स्पर्धेतील पुनीत बालन ग्रुपचा कोल्हापूर टस्कर संघ आज श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी दाखल झाला होता. उद्या अर्थात 7 जूनला कोल्हापूर टस्कर संघ MPL स्पर्धेतील आपला पहिला सामना रत्नागिरी जेट्स विरोधात खेळेल. दरम्यान श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती येथे यावेळी संघातील सर्व खेळाडूंच्या हस्ते बाप्पाची आरती पार पडली. आपल्या पहिल्या सामन्यापूर्वी खेळाडूंनी बाप्पाचे आशीर्वाद घेतलेत. यंदाच्या वर्षी उत्तम कामगिरी करू असा विश्वास संघाचा कर्णधार राहुल त्रिपाठी याने व्यक्त केलाय.
नाही, आम्ही खूप खुश आहे स्क्वॉडमधनं आणि आता मॅचेस स्टार्ट होतील, तर जसे मॅचेस स्टार्ट होतील त्याप्रमाणे आम्ही बघू की कसा आम्ही मोमेंटम बनवू शकतो आणि चांगलं खेळू शकतो.
ओपनिंगमध्ये काही चेंजेस केलेत की काय, कोण आहे म्हणजे त्यावेळेस?
ते तुम्ही बघणार जेव्हा आम्ही पहिला मॅच खेळणार. नाही, आम्ही आज ॲज अ टीम बाप्पाचं दर्शन घ्यायला आलो आणि पुनीत सर तुम्हाला माहिती आहे की खूप मानतात आणि गणपतीच्या वेळेसला तुम्ही बघतात की त्यांचा जोश किती असतो आणि आम्ही पण आज ॲज अ टीम बाप्पाचं दर्शन घ्यायला, त्यांचं ब्लेसिंग्स घ्यायला आलो आणि मग आम्ही टुर्नामेंटला चांगलं करूया. हो, चांगलं आहे, आशीर्वाद, गुड सायन्स आणि आम्ही डेफिनेटली प्रयत्न करू की यावर्षी आम्ही चॅम्पियन बनू.